नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला कालचाच थोडासा भाग दाखवला इथे की सीमा आणि स्वीटी दोघीजणी आहेत. स्वीटी लाडू करते आणि सीमाने तिच्या हातावर गरम गरम लाडवाचं हे घ्यायला सांगितलं आणि स्वीटीला भाजल्यामुळं ती ओरडून सगळे इथे आतमध्ये आले तिच्या ओरडण्यामुळे. आता आई मकरंद सगळे एकदम आले, मकरंद पण धावत धावत येतोय. स्वीटी केवढं भाजलं असं इथे आई म्हणतायत आणि आता ती म्हणते गलती से वो सब बक बिखर गई आहे आणि तिचं भाजलेला चेहरा बघून इथे ना सीमा हसतीये बरं का प्रेक्षकांनो. तर आता इथे आई म्हणतायत मी येणार होते ना, तू कशाला घाई करायला गेलीस? अहो बघितलं का किती भाजले, बघितलं का हिचा हात, असं चालू आहे सगळं. हात दाखवतात तर हाताला चटका बराच बसलाय. मकरंद तोपर्यंत स्वीटीला हाक मारतो इकडे इकडे ये, आणि मग तिच्या हाताखाली तिच्या हातावरनं असं गार पाणी ओततो, शांत हो म्हणतो आणि ते भरपूर जळत असतं. आणि इकडे सी समीरच्या लक्षात आलं की इकडे सीमा हसते ते. आता समीर काय बोलतो का ते बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे बरं का प्रेक्षकांनो. तर इथे स मकरंदनं तिचा हात ध धरला आहे, म्हणजे ज पाण्यानं धुतला आहे, पण तिला भरपूर जळ राय जळलाय. मग मकरंद तिथे ओरडतो तिला, जळ राय म्हणजे काय, अरे तुला कोणी सांगितलं होतं असले उद्योग करायला? बाबा म्हणतात मकरंद हळू, आणि मग आई पण म्हणतात अरे तिला का ओरडतोयस तो, तिला तिळगुळाचे लाडू शिकायचे होते. मग मकरंद म्हणतो लाडू शिकायचे होते म्हणजे काय, म्हणून काय भात इतका हात भाजून घ्यायचा का आई? मकरंद आई म्हणतात मकरंद अरे तिळाचे लाडू करताना हात भाजतातच, कारण ते गरम गरम वळावे लागतात. बाई गं केवढं भाजले, आता बाबांना पण काळजी वाटायला लागले ना. मग आई म्हणतात अगं बाळा पहिल्यांदाच करत होतीस ना, जरा सांभाळून करायचे होते, जरा गरम गरम एवढ्या हातात गरम गरम नाही घ्यायचे. सीमा तू होतीस ना इथे, असं म्हणून ते आता डायरेक्ट सीमाला विचारतात तू होतीस ना, तुला सांगायचंच तिला. तर सीमा म्हणते मी विचारलं, मी म्हटलं होतं तिला तुला जमेल ना म्हणून, आणि ती म्हणाली हो म्हणाली, म्हणून मग मी काही बोलले नाही, मला काय माहिती एवढं सगळं गरम गरम असताना हातावर घेईल, आता अशाने हात भाजणारच ना, असं म्हणून ती उलटं बोलते बरं का. स्वीटीच्या आता तरी लक्षात यायला पाहिजे हं, सीमाचं वागणं काय आहे ते, नाहीतर खुळ्यासारखं वागत बसेल बिचारी गं, केवढा हात भाजलाय असं आई म्हणतात. खूप आग होते का हाताची, तू ये माझ्यासोबत ये. मकरंदला सांगतात कोणी काळजी करू नका, मी ती आहे माझ्यासोबत, ये सावकाश ये इकडे म्हणून आई स्वीटीला घेऊन बाहेर घेतात. बाबा म्हणतात शुभा बघेल स्वीटीकडे, चला बाहेर चला आपण पतंग उडवूया, चला चला मकरंद चल बाहेर चला, माधवराव चला शुभा, असं म्हणून जे शमिका असं म्हणून बाबा सगळ्यांना बाहेर घेऊन जातात. सीमा त्या पडलेल्या कढईकडे अशी बघून बाहेर येतेच ते, तोपर्यंत इकडे समीर विचारतो तू कुठे, असं म्हणून तिच्याकडे एकटक बघत राहिलंय, तुझं काय असं म्हणून आधी सीमा विचारते. मग समीर म्हणतो तुझं काय ते सांग, तू कुठे निघालीस? बाहेर निघाले असं सीमा म्हणते. मग समीर म्हणतो की स्वीटीच्या हाताला एवढं भाजलंय, आई तिची मलमपट्टी आणि करण्यात सगळं तिथे बिझी आहे, ते आवरते आणि तू बाहेर चाललीस, तुझं काय, तू चल तिथे असायला हवंस तू सीमा, असं म्हणून सांगतो. परत चला या असं म्हणून ओरडून त्याला सीमाला घेऊन जातो आपल्याबरोबर.
आता सीमाचा हा चेहरा लवकर सगळ्यांसमोर यायला पाहिजे असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वीटीला भाजलंय आणि आई तिला असं मे बाउल घेऊन येतात. ये क्या है? मेहंदी. मग आई म्हणतात तुझ्यासाठीच भिजवली होती, लेकिन मुझे क्या पता था तुमको मेहंदी लगाने की इतनी जल्दी होगी, घाई लग गई होगी. मतलब ये मेहंदी है ना, ये एकदम थंड थंड होती है, घे मी लावते तुझ्या हाताला. आणि इकडे हात असं सांगतात आणि छान हळूवार अशी मेहंदी लावून देत आहेत. समीर तिथे येऊन उभा राहिलाय. सीमा पण आली आहे बरं का, उभी राहिली आहे तिथे फक्त बाजूला. समीर सीमाकडे बघतोय आणि सीमा समीरकडे बघते, पण समीरच्या नजरेत संशय आहे बरं का प्रेक्षकांनो. तरी त्या छानपैकी अशी मेहंदी लावून दिलेली आहे हातावर आईनी स्वीटीच्या आणि सीमा त्यांचं बोलणं ऐकतीये. आई म्हणतात आता ना तुला असं छान थंड थंड वाटेल, वाटतंय ना थंड थंड असं म्हणून त्या परत विचारतात. आणि हे सगळं तिकडं बघतीये सीमा. आई पुढे म्हणतात हाताची जळजळ कमी झाली की नाही, काय गं काय झालं बाळा, अजून जळजळते का असं विचारतात आणि हा वरनं फुंकर मारत असतात. तोपर्यंत स्वीटी म्हणते आई बहुत अच्छा लग रहा है. मग आई म्हणतात मी म्हटलं होतं ना तुला मेहंदीनं तुला बरं वाटेल म्हणून, थंड वाटेल म्हणून. मग ती स्वीटी म्हणते की आई अच्छा तो लग रहा है, लेकिन पता नहीं मेहंदी से या फिर आपके प्यार के वजह से असं म्हणतात. मग आई तिच्याकडे बघतायत, दोघी ते छान असं म्हणजे एकमेकींकडे बघतात. आणि स्वीटीनं असं म्हटल्यानंतर सीमा त्याची यांच्याकडे वेगळ्या पद्धतीनं बघत असते, तर समीरचं लक्ष तिच्याकडे जातं, त्यामुळं तो ती चेहरा आपला असा फिरवते. मग स्वीटी पुढे म्हणते की आई मैंने ये सब गिरा दिया इसकी वजह उसकी वजह से सॉरी. मग आई म्हणतात अगं ठीक आहे गं बाळा, लाडू काय परत आपण करू शकतो, तू नको काळजी काळजी करूस, हां करूया आपण परत लाडू. आणि आता तेवढ्या सीमाचा फोन वाजलाय, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष सीमाकडे जातंय. तर सीमाला कुणाचा फोन आला असेल? सीमाला आलाय घमंडेंचा फोन, त्यामुळे आलेच म्हणत सीमा इथे बाहेर निघून जाते. आणि आता बघू पुढे काय काय होणार आहे प्रेक्षकांनो, कारण समीरला तर इथं सीमाचं वागणं जरा लक्षात आल्यासारखं वाटतंय मला. आई विचारतात स्वीटीला तुला आता वाटतंय ना बरं असं म्हणून. आणि मग तेवढ्यातच इकडे समीरसुद्धा विचार करतो आणि निघून जातो, कारण सीमा आपण फोन घ्यायला निघून गेली आहे. आता सीमा धावत धावत येते, कोण येते का पाटणं वगैरे बघते आणि एका कोपऱ्यात जाऊन ना ती फोन उचलते. घमंडे तुम्हाला काही काय वेळ आहे का नाही, कुठल्याही वेळी कसे फोन करता तुम्ही? तुम्हाला काय वाटलं वेळ फक्त तुमचाच महत्त्वाचा आहे, आमचा नाही. नारडा साहेबांचा लास्ट निरोप द्यायचा होता तुम्हाला, त्याच्यासाठी फोन केला होता. म्हणजे नारडा साहेबांनी दिलेली ऑफर आठवते ना तुम्हाला? कसली ऑफर? घराच्या ओरिजिनल पेपर्सबरोबर पाच लाखाची चेक देणार होते, ती ऑफर आठवते ना? तर आता सीमाच्या डोळे पांढरे झाले बरं का. तर हो हो आठवते ना असं ती म्हणते. आहे माझ्या लक्षात आठवते. त्या ऑफरला आता टायमर लावला साहेबांनी.
म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला नेमकं? येत्या दोन दिवसात जागेचे ओरिजिनल पेपर्स तुम्ही जर साहेबांच्या टेबलवर नाही आणून ठेवलेत ना तर बजर वाजणार आणि नारडा बिल्डरचे सगळे दरवाजे तुमच्यासाठी बंद, कायमचे बंद होणार, असा निरोप आता घमंडेने दिलेला आहे स्वीट सीमाला. मी ते म्हणते प्लीज हे बघा मला थोडा वेळ द्या. वेळ संपत आली मॅडम, आता तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते तुम्ही डिरेक्टली नारडा साहेबांनाच येऊन सांगा, मी फोन ठेवतो. अहो माझा ऐका तरी, असं म्हणत तिथे सीमा बोलत असते आणि तिकडनं घमंडेनी फोन कट करून टाकलाय. आता सीमा फोन कट करून मागे वळणार प्रेक्षकांनो, तेवढ्यात आता इंटरेस्टिंग पार्ट म्हणजे सीमाने फोन कट केल्यानंतर मागे वळल्यानंतर तिला इथे समीर दिसतोय. समीर तिच्या पाठीमागे येऊन उभा राहिला आणि सीमा म्हणते की तू, आणि आता समीर तिच्या जवळजवळ हळू येऊन उभा राहतोय तिथे. आता सीमाला प्रश्न पडला की ह्याने ऐकलंय का नाही ऐकलंय, नेमकं काय काय ऐकलंय हे तिला कळत नाहीये. सस्पेन्स दाखवलाय दोन मिनिटासाठी. आणि मग समीर इथे तिला विचारतो चोरी पकडली गेली आहे. सीमा म्हणते आ? मग समीर म्हणतो चोरी पकडल्या गेली सारखी का उभी राहिली आहेस, तशी का दिसतीयस? ते म्हणते काहीतरीच काय समीर तू पण ना. आणि ती निघून जात असते. तोपर्यंत समीर तिला परत हाताला धरून अडवतो आणि दोन मिनिटासाठी तो तसा समोर येऊन उभा तिच्या म्हणजे उभं करतो तिला आपल्यासमोर. आता सीमाचा चेहरा बघा कसा झालाय. तर इकडे आपला मकरंद स्वीटीला हाका मारत हाका मारत बाहेर येतोय म्हणजे आणि रूममध्ये तर म्हणतो स्वीटीला बघून काय गं तू चक्क स्वस्थ बसली आहेस, हात खूप दुखतोय का गं? तर इथे स्वीटी म्हणते की नाही नाही दुखत नाही तर दुखत आहे. मग तू अशी काय शांत बसली आहेस असं तो परत विचारतो तिला. मग आत्ता कुठली ट्युशन नाही आहे तुझी? अगं म्हणजे मतलब मराठी शिकायची, लाडू शिकायची, स्वयंपाक करायची, अशी कुठली ट्युशन नाही आहे? मग इथे स्वीटी नाही म्हणून मान डोलावते त्याच्याकडे बघून, ये देखो, आणि मग हात दाखवते आपला. आणि आता छान म्युझिक वाजतं, ये धुलने तक किसी काम का हात हा काम को हात न लगाने का हुकूम है आई का. मग मकरंद म्हणतो हे ये बेस्ट केलंय, त्यामुळे आता तू माझ्यासमोर ना माझ्यापासनं ना सतत लांब इकडे तिकडे पळणार नाहीस, त्यामुळे हे बेस्ट झालंय. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते की किती अच्छी है ना ये, मेरी सारी गलतियों को आ कितनी आसानी से माफ़ कर देती है वो, और उस गलती से मुझे सीख भी मिलती है, असं स्वीटी सांगते. आणि उनका प्यार भी मिलता है. देखो ना ये मेहंदी खुद आपने मेहंदी हात खूप अपने हाथों से लगाए अपने हाथों पर. आणि इकडे मकरंद पण जरा छान मेहंदीचा वास वगैरे घेतो, वाह खूप छान मस्त सुगंध येतोय. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते अब तो मेहंदी भी सज गई हमारे हाथ में मकरंद, कुछ ही दिनों में हमारी शादी हो जाएगी. और फिर असं म्हटल्यानंतर फिर क्या, तर स्वीटी म्हणते और फिर सब सारे टेन्शन्स, खूप सा मुसीबतें, सारी चिंताएं दूर हो जाएगी असं ते म्हणते. आणि हे ना असं विचारते. मग इकडे मकरंद है ना असं म्हणतो आणि मग स्वतःला टेन्शन आलेलं आहे त्याच्या चेहऱ्याकडे बघून इकडे स्वीटी विचारते क्या हुआ? मकरंद म्हणतो कुछ नाही. अरे बताओ. आता त्याच्यानंतर स्वीटी हे बघ माझं टेन्शन अजून गेलेलं गेलेलं नाही आहे पूर्णपणे असं आता मकरंद तिथे म्हणतो आणि स्वीटीला दोन मिनटासाठी धक्का बसतोय. बघूया पुढे काय आहे नेमकं, मकरंदचं कसलं टेन्शन आहे आणि नेमकं काय तो आता स्वीटीला सांगणार आहे ते. समीर विचारतोय सीमाला, तू काहीतरी पैशाचं बोलत होतीस का कुणाशी, मग तू तू ऐकलंस का असं ते घाबरत विचारते इथे. तुझा चेहरा तुझा चेहरा सांगतोय, सगळं काही सांगून जातोय, ऐकायला कशाला पाहिजे वेगळं असं आता समीर म्हणतो. अजून थोडा वेळ द्या. कशासाठी, कशाला हवाय वेळ तुला असं तो इथे विचारतोय. आणि मग ती म्हणते वेळ, अगं अरे म्हणजे ते ना मी मला पैशांची सोय करायची होती. पैशांची सोय तर हो, कसं आहे ना समीर, तुझ्याकडे ना घरच्यांवर खर्च करायला पैसे असतात पण फक्त माझ्यासाठी नसतात. मला जर काय हवं असेल ना तर मला माझी सोय करावी लागते. काय बोलतेस तुला कळतंय का? आता हेच बघ ना, तुझ्या भावाचं लग्न आहे, तुझे आई बाबा अजून जिवंत आहे. सीमा, अरे म्हणजे मुलांचं लग्न ही आपल्या आईवडिलांची जबाबदारी असते ना, मुलांच्या आईवडिलांची जबाबदारी तर मग भावंडांची असते का? नाही ना. तर त्यामुळे तू तू कर्णाचा अवतार, तू तर सगळे पैसे देऊन बसलास बाबांना, आणि आता मला एकदा तू विचारलंस तरी का रे की तू पैसे देऊ का असं. मग त्याच्यानंतर ह्या सगळ्याचा इथे काय संबंध असं तर समीर विचारतो. मग सीमा म्हणते नाही कसा, तेच पैसे जर आता असते ना तर मी तर काय तुला पैसे कशासाठी हवेत ते मी मला फॉरेन ट्रिपला जायचं होतं असं आता सीमा सांगते. काय? हो, त्यासाठीच मला माझ्या मैत्रिणीचा फोन होता. बघू कशासाठी बघायचं आहे तुला फोन? हे बघ समीर, ती नेहमी जाते त्या ट्रॅव्हल कंपनीकडून आणि त्याच्यासाठी मी तिला फोन केला होता. मगाशी मी तुला जी लिंक दाखवली होती ना ती तिनेच पाठवली होती मला, पण माझ्या आवडत्या गोष्टीत तुला इंटरेस्ट कुठे आहे, त्यामुळे आता त्यासाठीच मला ते पैसे हवेत, तिथे भरायचे आहेत मला ते पैसे. सीमा, आत्ता फॉरेन ट्रिपला जाणं गरजेचं आहे का गं? का नाही गरजेचं? तू तुला हवे तसे तुला हवे तसे हवे तेव्हा तू पैसे खर्च करणार आणि मी का नाही करायचे मग? कर ना मग, आहेत पैसे त्याचीच सोय करते मी, तू नको काळजी करूस असं म्हणते. तू फोनवर नक्की हेच बोलत होतीस असं म्हणतो, परत तिला अडवतो इथे. आणि मग त्याच्यानंतर मी कशाला खोटं बोलू असं चोराच्या उलटा बोंबा बरं काय समीर तू ना असं म्हणून ती त्याला ढकलते आणि ते रेंगून जाते. आणि समीर तिच्याकडे पाठमोरं बघते आणि म्हणते, आणि आता म्हणतोय समीर की ही नक्कीच काहीतरी लपवते. आता समीरला तरी कळलंय बरं काही काहीतरी नक्कीच लपवते ते. सीमाचं जे काही चाललंय ते समीर शोधून काढेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का प्रेक्षकांनो. तर आता मकरंद उठून इकडे बाजूला जातोय आणि तो असा टेन्शनमध्ये आहे आणि का काय झालं असं स्वीटी विचारते, का नाही गेलं तुझं टेन्शन असं मराठीत ती बोलते त्याच्याबरोबर. मग मकरंद म्हणतो अजून माझ्या नवीन जॉबचं अपॉइंटमेंट लेटर हातात कुठे आलंय माझ्या. स्वीटी म्हणते की मकरंद असं म्हणून त्याच्याजवळ जाते. लेकिन लेकिन जॉब तो पक्की है ना असं ती विचारते. तर तो म्हणतो की हो आहे, तसं म्हणाले तरी ते, पण जोपर्यंत कॉन्फर्मेशन लेटर म्हणजे हातात अपॉइंटमेंट लेटर येत नाही किंवा ॲटलिस्ट ईमेलवर ऑप ऑफिशियल कन्फर्मेशन लेटर येत नाही तोपर्यंत आपल्याला कसं समजायचं असा आता प्रश्न मकरंदला पडला आहे. स्वीटी म्हणते धीरज रखो, आ जाएगा ऑफर लेटर असं इथे सांगते. आणि मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो जोपर्यंत माझा नवीन जॉब स्टार्ट होत नाही आहे तोपर्यंत माझा इन्कम सुरू होत न होणार नाही आणि तो जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत मी हे लग्न कसं करू असा आता मकरंदचा प्रश्न आहे. आपल्या सेविंग्सवर आपण अजून किती दिवस राहू शकणार आहोत, तुला कळतंय ना मी काय म्हणतोय ते असं तो स्वीटीला विचारतो. मग स्वीटी म्हणते मला कळतंय मकरंद, लेकिन तू काबिल हो, होशियार हो आणि आज नहीं तो कल आ जाएगा लेटर असं ती त्याला धीर देते और तुम्हारा इनकम भी शुरू हो जाएगा और हमारे सर पर आई बाबा का आशीर्वाद भी है, ये तुम क्यों बोल रहे हो असं ती इथे म्हणते. सब ठीक हो जाएगा असं तिने आता पॉझिटिव्ह वेनं त्याला असं पॉझिटिव्हिटी दाखवली, त्यामुळे मकरंद इथे खुश झाला आहे. त्यामुळे आपल्याला पण बरं वाटतंय स्वीटीनं तिचं कर्तव्य पूर्ण केलं आहे. तोपर्यंत आई येत आहे तिकडे, आहो आहो केव्हाची हाका मारते मी तुम्हाला, काय झालं काय झालं काय, तुम्ही शमिकाला हो म्हणालात? काय हो म्हणालो? आत्ता ती मला विचारत होती मक्याचा आणि स्वीटीच्या लग्नात आपण दोघांनी नाच करायचा आहे म्हणून. हा ते मी तिला निक्षून नाही म्हटलंय, तर ती म्हणाली की काका हो म्हणालेत. अगं हे काय नाही नाही काय असं काय करताय तुम्ही, लग्नाची सतराशे साठ काम आहेत माझ्या डोक्याशी, त्यात हे नाचाचं कुठे मध्ये काढलं तुम्ही? अगं हे बघ मुलांना जे काही करायचं ते करू देत, आपण आपलं शिंग मोडून वासरात कशाला सोडायचं, तुम्हाला जरा बोलू देशील, मला काही ऐकायचं नाही तुमचं, असंच तुम्ही हो म्हणून बसता आणि मला तुम्ही तोंडघाशी पाडता. अगं अगं आणि नंतर आयुष्याभर कधी मी शाळेनंतर डान्स कधी केले नाहीये, तू शाळेत तरी डान्स केला होतास, मी कधीच्या काळी कोकणात बाला डान्स केला होता माहिती आहे का तुला? असं आहे माहिती आहे ना तुम्हाला. अहो मग कशाला सगळ्यांसमोर हसं करून घेताय घ्यायचं, असू दे गं, त्याला काय होतं, हसले तर हसू देत असं आता बाबा समजवतात. किती आनंदाचा दिवस आहे आणि असं आहे अशा वेळी चेहरे लांब करून कशाला बसायचं, हसायचं हसवायचं मजा करायची. अहो पण हे बघ मुलं पण एवढी उत्साहात होती, त्यांचा उत्साह मला काही मोडवे ना गं माझ्याच्याने. अहो पण नाच वगैरे कशाला, अगं असू दे गं, हे बघ मला तरी कधी संधी मिळणार आहे माझ्या बायलेबरोबर असं हातात घालून नाचायची, सगळ्यांसमोर मिरवायची. मग आई ते छान लाजतात बरं का. आता का आता का आता का एक शब्द बोललं का असं गोड बोललं ना की झालं तुमचं. नाही दिवस काय दिवस गोड आहेत गं, दे इकडे दे इकडे दे इकडे दे. हां मग ती हातातला तिळगुळ देतात, म्हणतात हे घ्या शुभाबाई तिळगुळ घ्या आणि निदान आजच्या दिवशी तरी गोड गोड बोला आमच्याशी असं म्हणून. आणि आई पण लगेच बाबांना तिळगुळ देतात आणि नमस्कार करतात. अरे अरे कशाला, अहो तुम्ही वयाने मोठे आहेत माझ्यापेक्षा, तुमचा मान आहे. नाही मला माहिती आहे, माझ्या वयाची जाणीव करून देण्यासाठी ना तुम्हाला पाया पडत असेल काहीतरीच काय, पण लक्षात ठेव हा, नाचामध्ये ना नाही तुझ्यापेक्षा भाव खाऊन गेलो ना तर नावाचा यशवंत नाही मी. हो यशवंत म्हणे यशवंत, असं म्हणून तयार आहात ना तुम्ही? चला बाहेर जायचंय ना सगळ्यांना, दरवर्षीप्रमाणे तिळगुळ देऊन वापरू देऊया ना. अरे हो, सगळेजण वाट बघत असेल. हा असा तिळगुळ देऊन झाला की वर्षभर वाटेल ते बोलायची निषिधी असं म्हणून ते बाबा आणि आई हसतात. मग आई म्हणतात अहो या लगेच, नाच करतात यशवंत म्हणे असं म्हणून. छान वाटलं दोघांना हसतं खेळतं बघून बरेच दिवसांनी. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्हाला सुद्धा मकर संक्रांतीच्या शुभेच्छा बरं का. तुम्ही सुद्धा तिळगुळ खाल्लेत ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर आता आई बाहेर आल्या आहेत आणि समीरला हाका मारतायत, समीर. आणि मग तेवढ्या तिथे माधव भाऊजी दिसतायत. मग त्यांना इथे तिळगुळ दिला जातो. भाऊजी हे घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मग प्रत्येकाला दिला जातो, मकरंद येतो, स्वीटी आणि शमिका सुद्धा येतात. मकरंदला आई म्हणते तिळगुळ घे आणि माझ्या स्वीटीशी गोड बोल. मकरंद म्हणतो आई मी तुझ्या स्वीटीशी कायम गोडच बोलतो हा असं म्हणून. आणि आता सगळ्यांना छान वातावरण झालेलं आहे बरं का, छान शांतपैकी. मग शमिकाला तिळगुळ दिल्यानंतर शमिका म्हणते मावशी मी तुला नमस्कार करते हा, पाया पडते हा तुझ्या, नाहीतर माझी आई मला परत एक लेक्चर देईल. काय ग माझं कसं ग सोनं ते. स्वीटी हे घे तिळगुळ घे, गोड बोल, मी सांगितलं नव्हतं ना तुला. हा तिळगुळ तिळाचा लाडू द्यायचा आणि म्हणायचं तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, तिळगुळ घ्या आणि गडगड बोला असं स्वीटी पण म्हणते. सीमाला सुद्धा बोलवलेलं असतं. मग सीमा येते बाहेर आणि म्हणते आई तुम्ही हाक मारली होतीत का? तर हो, हे घे तिळगुळ घे आणि गोड बोला गं, तिळगुळ देण्यासाठी बोलवलं होतं. मग सीमा पण अशी हसते बरं का. आणि समीर कुठे? मग समीर बाहेर गेलाय आणि मी पण जरा असं बाहेर चालले, माझं एक महत्त्वाचं काम आहे, मी येते हा असं म्हणून ती सांगते. आणि सीमा निघून गेल्यानंतर बाबा येतात आणि विचारतात अरे ही कुठे गेली घाईघाईत? बाबा म्हणतात आजच्या दिवशी जरा गोड बोलावं, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घ्यावेत, ही कसली घाई? अहो ठीक आहे, नाही आहे नमस्कार केला, नाही घेतला आशीर्वाद, पण तरीसुद्धा आपले आशीर्वाद तिच्या पाठीशी कायम आहेत की नाही, तू तिचीच बाजू घे कायम असं म्हणून बाबा म्हणतात चला बाहेर जाऊया, तिळगुळ द्यायचेत आपल्याला असं इथे सांगतात बरं का. आणि दोघं मिळून इथे बाहेर तिळगुळ द्यायला निघून गेलेले आहेत. तर सीमा पोचली आता दरडा नारडाच्या ऑफिसमध्ये तिथे आणि त्या नारडा साहेबांनी तिच्यासमोर अशी कॅशच ठेवलेली आहे बरं का. आणि आता नारडा साहेब तिला कॅश दाखवल्यानंतर सीमाचे चेहरे बघा कसा डोळा लालची दिसलाय आपल्याला इथे. आणि तिचा लालची चेहरा बघून नारडा आणि घमंडे दोघं एकमेकांकडे सूचक पद्धतीनं बघून हसतायत बरं का. नारडा म्हणतोय हे घ्या तुमचे पैसे घ्या असं म्हणून तो डायरेक्ट सांगतो. आणि आता सीमा त्याच्याकडे बघतच राहिले. आता म्हणजे माझे पैसे, आता तिला खुश वाट खुश होते ती. नारडा पुढे म्हणतो दहा लाख रुपये आहेत. हे ऐकल्यानंतर तर सीमा आणिच खुश होते आणि म्हणते thank you sir. आणि त्या पैशांवरून असा हात फिरवते बरं का ती. आणि तेवढ्यात नारडा ती पैशांची बॅग ना तिच्याकडून ओढून घेतो अक्षरशः मागे. आणि आता सीमाच्या चेहऱ्यावर परत बारा वाजतात बरं का, त्या पैशाला ती हात लावू शकत नाहीये म्हणून. आणि ती म्हणते अशी बघते. आता त्याच्यानंतर नारडा म्हणतो हे पैसे तुमच्यासाठीच आहेत पण अजून तुमचे झालेले नाही आहेत मिसेस किल्लेदार. म्हणजे अहो तुम्हाला माझी अट माहिती आहे ना नेमकी काय आहे ते. आता ती घमंडेकडे बघते आणि मग ती म्हणते अट कोणती अट? मग आता घमंडे सांगतो, घमंडे तुम्ही यांना सांगितलं नाहीत का, माझा निरोप दिला नाहीत का? दिला ना सर. मॅडम ते ओरिजिनल पेपर्स. सीमा आता म्हणते हे बघा मिसेस किल्लेदार, हे बघा तुम्ही तुमची जागा आम्हाला देणार असं तुम्ही नुसतं म्हणून चालत नाही हो, त्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात, समोर असाव्या लागतात. जोपर्यंत तुम्ही मला तुमचे ओरिजिनल पेपर्स देणार नाहीत तोपर्यंत मला पुढच्या फॉर्मॅलिटीज सुरू करता येणार नाहीत. कळतंय ना तुम्हाला मी काय म्हणतोय ते, असं इथे नारडा म्हणतो. मग सीमा म्हणते हो हो कळतंय मला तुम्ही काय म्हणताय ते. खरं तर ओरिजिनल पेपर्स ना माझ्याच समोर आहेत, अगदी माझ्याच समोर आहेत, सेफ आहेत, माझ्यावरती विश्वास ठेवा. विश्वास आहेच, म्हणजे तुमच्यासाठी काढलेले पैसे सुद्धा इथेच आहेत बरं का, अगदी सेफ आहेत. तुम्ही तुमचे ओरिजिनल पेपर्स द्या आणि हे पैसे तुमचे घेऊन जा, उचला, असं आता नारडा सांगतो. सिंपल आहे, साधी गोष्ट. आता असं सांगितल्यानंतर सीमा पण बघत उभी राहिली आहे बरं का. मग ती म्हणते की हो सर, पण थोडी अडचण होती. हे बघा तुम्हाला अडचण सोडवण्याची मी इंटरेस्ट इंटरेस्टेड नाही आहे तुमच्या अडचणी सोडवण्यात, पण मला फक्त लवकरात लवकर तुमचे ओरिजिनल पेपर्स हवेत, that's it. असं आता फक्त ते कसे आणायचे ते तुमचं तुम्ही बघा ना. मग ती विचार करते दोन मिनटं, घमंडे तुम्ही बोला, मॅडमना चहा पाणी द्या, काहीतरी सोय करा असं म्हणतात. आणि घमंडेंना सांगून नारडा इथनं निघून जातो आणि तो हळूच खुणावतोय बरं का नारडा इकडे घमंडेला. या दोघांचं काहीतरी गॅटमॅट आहे, मला असं तरी ठाम वाटतंय की दोघं फसवतील तरी किंवा त्यांचं ते काहीतरी वेगळंच चालू आहे असं. आणि सीमाची एक नजर इथे ना पैशांकडे जाते. सीमा उठून जात असते तोपर्यंत इकडे ना घमंडे तिला थांबवतो आणि म्हणतो अहो तो मॅडम तुम्ही कुठे निघालात, थांबा, अजून बोलणं संपलं नाही आहे आपलं, असं तो तिला सांगतो. आणि मग सीमा तिथेच बसते. बोला ना तुमचं काय चालू आहे असं मला काही कळत नाही असं समजू नका मिसेस किल्लेदार. आता जागा तुमच्या सासू सासऱ्यांच्या नावावरती आहे म्हणजे ते पेपर्स त्यांच्याकडेच असतील. तर ही म्हणते की हो, हे बघा तुम्ही फक्त एक काम करा, ते पेपर्स त्यांच्याकडून कसेही मिळवा, बाकी पुढे काय करायचं ते मी बघतो, म्हणजे आम्ही बघतो ते. अहो पण ते पेपर्स आईबाबांच्या नावाने आहेत, त्याची चिंता तुम्ही करू नका, ते करून घेऊ आम्ही नावावर, असं आता तो डायरेक्ट तिला सांगतोय घमंडे. आणि सीमा त्याच्याकडे बघत राहते आणि म्हणते की कसे? अहो मॅडम ते सगळंच सांगायचं का तुम्हाला आम्ही कसे करू, तसे तुम्ही हुशार दिसता. कसं आहे ना, ज्या वेळेला म्हणजे सरळ मार्गाने काही गोष्ट होत नसेल त्यावेळेला मार्ग थोडासा वाकडा करावा लागतो, असं इथे घमंडे सांगतो. बिझनेसमध्ये अशा गोष्टी आपल्याला कराव्या लागतात असं तो पुढे म्हणतो, तुम्हालाही आम्हालाही असं तो पुढे म्हणतो. आता बघू पुढे काय काय होतंय, ते पेपर मिळवेल का सीमा, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाबा इथे उद्या नवीनच गोष्ट सांगतायत, मला महत्त्वाचं बोलायचं आहे आणि ते लग्न जे काही आहे ते आता साधेपणाने करूया असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यावर आता रिॲक्शन प्रत्येकाच्या काय असतील ते जाणून घेणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही उद्याचा भाग बघायला विसरू नका, कारण उद्याच्या भागात इथे सीमा पेपर काढताना पकडली जाणार आहे आणि तिला नेमकं कोण पकडतंय हे मात्र सस्पेन्समध्ये आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.